नमस्ते, आज मी बनवणार आहे शेंगदाण्याच्या पोळ्या. चला तर आता सुरू करूया. ही शेंगदाणे घेतलेले आहे मी 1.5 वाटी, अर्धी वाटी घेतलेली आहे तीळ. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. खमंग वास येईपर्यंत ह्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे कमी गॅसवरती. अशा प्रकारे भाजून झालेले आहे, त्याला काढून घ्यायचं आहे. तीळ पण कमी गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. प्रकारे तीळ पण भाजून झालेले आहे, आता काढून घ्यायचं आहे. दोन्ही पण एकत्र करून त्यामध्ये विलायची टाकून मिक्सरला काढून घ्यायचं आहे. मोठं मोठं काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मोठं मोठं ही वाटून घेतलेलं आहे. मोठं मोठं वाटून घेतल्यामुळे खायला पोळी खूप छान लागते. गूळ आहे खिसून घेतलेला, त्यामध्ये आता टाकून घ्यायचा आहे. एक वाटी घेतलेला आहे, घ्यायचा आहे. 1 चमच ह्याच्यात तूप टाकायचं आहे. गव्हाचं पीठ आहे, त्यामध्ये थोडंसं नमक टाकायचं आहे. 1 चमच तेल टाकायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आता याला मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पीठ मळून घेतलेलं आहे. आता पोळ्या लाटायचा आहे. हे खुल्ला खुल्ला आहे, त्यामध्ये आपण 1 चमच पाणी टाकायचं आहे किंवा तुम्ही दूध पण टाकू शकता 1 चमच. त्यानंतर अशा प्रकारे झालेला आहे. पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा आहे. कोरड्या पिठामध्ये याचा असं याची वाटी बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे वाटी बनवून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये असं भरून घ्यायचं आहे. पुरणपोळ्यासारखंच करायचं आहे, पण ही छोट्या असतात. त्यावरती पिठाचा गोळा ठेवून आता याला लाटून घ्यायचा आहे. अशा प्रकारे वरती तेल टाकून घ्यायचं आहे. असं पलटी करून घ्यायची आहे. या साईडनं पण असं तेल लावून घ्यायचं आहे, काढून घ्यायचं आहे.
शेंगदाण्याच्या पोळ्या रेडी आहेत. एक वेळेस अशा प्रकारे नक्कीच करून पहा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.